रामराव अधिकांना मंत्रीपद सोडावं लागलं, उपमुख्यमंत्रीपद सोडावं लागलं आणि घरचा रस्ता धरावा लागला. ही आमची कमाई होती. आज माझ्या खासदाराने, कुस्ती महासंघाच्या प्रमुखाने शेकडो मुलींचं लैंगिक शोषण केलं, पण पत्रकारांनी त्यांना घरचा रस्ता दाखवला नाही. हे समाजाचं अधपतन मला वाटतं की माझ्या पत्रकारांनी या अधपतनावर बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे. काय चालू आहे माझ्या समाजामध्ये? आज समाजामध्ये बघा, उदाहरण पुन्हा तेच सांगतो की एका मुख्यमंत्र्याने आपल्या पोरीचे 4 मार्क वाढवण्यासाठी फोन केला, मुख्यमंत्रीपद गेलं. हे मुख्यमंत्रीपद किंवा मंत्रीपद घालवण्यासाठी जबाबदार होता माझा पत्रकार. आज 100% विद्यापीठांवर एका विचारसरणीने आपला कब्जा केला, तरी देखील कोणी बोलायला तयार नाही. मला वाटतं पत्रकारांना मोठी संधी आहे. या गोष्टी तुम्हाला आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजापुढे आणता येतील. माझ्याजवळ वेळ मर्यादित आहे, म्हणून मी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय या 4 विषयांना स्पर्श करताना आरोग्य, शिक्षण आणि उपजीविकेला हात लावेल आणि माझं बोलणं थांबवेल. शैक्षणिक व्यवस्थेवर बोलायचं, जिल्हा परिषदेच्या अतिशय उत्तम चालणाऱ्या शाळा बंद करून व्यापारीकरण पोसणाऱ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांना प्रोत्साहन दिलं जातं आणि तुमच्या आमचे मुलं देखील इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकवताना तुम्हा आम्हाला फी परवडत नाही. एवढं सत्य डोळ्याला दिसत असून सुद्धा आम्ही उदात्तीकरण करतोय इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं आणि टीका मात्र करतोय मराठी जिल्हा परिषदेच्या शाळांवर. आज महाविद्यालय म्हणजे माझ्याच गावचं उदाहरण सांगेल, स्वायत्त झालं माझं प्रताप महाविद्यालय, ज्या कॉलेजमध्ये अवघ्या 90 रुपये पास मध्ये माझं MA पर्यंतचं शिक्षण झालं, आज तिथे मला BA करण्यासाठी, BSc करण्यासाठी, BCom करण्यासाठी किंवा कुठला तरी कोर्स करण्यासाठी 40,000 रुपये फी भरावी लागते. हे माझ्या ग्रामीण भागाचं शोषण आहे. याकडे पत्रकार एका ओळीने सुद्धा लिहायला तयार नाहीत, समजून घ्यायला तयार नाहीत. शिक्षण क्षेत्रामध्ये काय चाललंय, काय चाललंय शिक्षण क्षेत्रात? शिक्षण क्षेत्रामध्ये तकलादू शैक्षणिक धोरण आलं. तकलादू कोणतं? 2020 NEP, national education policy, अतिशय तकलादू आहे. कोणता अभ्यासक्रम यावा तिथे? तिथे वैज्ञानिक विचारांना तिलांजली दिली जाते. विज्ञान परिषदांमध्ये अक्षरशः ज्योतिषशास्त्राचं उदात्तीकरण केलं जातं आणि विज्ञान युगामध्ये झेप घेत असताना वैज्ञानिकांना जर घरचा रस्ता दाखवला जात असेल तर मला वाटतं ही शिक्षण व्यवस्था दुरुस्त करण्याचं काम आपल्याला चांगली संधी आपल्याला आलेली आहे. म्हणून मला वाटतं की आजच्या पत्रकारितेने अतिशय संशोधकपणे, अतिशय वैचारिक पद्धतीने या शिक्षण व्यवस्थेची चिरफाड करायला हवी.
आता शिक्षण स्वस्त असावं की महाग? मला वाटतं आज रोजगार नसल्या कारणाने सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये शिक्षण राहिलं नाही आणि सर्वसामान्य माणसाची गळती जी पूर्वी प्राथमिक शिक्षणामध्ये होत होती ती आता महाविद्यालयीन क्षेत्रामध्ये गळती होऊ पाहते आहे आणि अनेक महाविद्यालय ओस पडायला लागले. कारण एवढं चांगलं शिक्षण घेऊन देखील जर मला संधी नसेल, ती संधी का नाही याकडे आम्हाला लक्ष द्यायला पुरेसा वेळ आहे. आणि अजूनही आमची पत्रकारिता शिक्षण क्षेत्रावर ताशेरे ओढू शकते आणि या शिक्षण क्षेत्राला अतिशय तंदुरुस्त करू शकते. मी जाईल त्यानंतर आर्थिक विभागाकडे. आज पत्रकारिता म्हणजे सरांनी सांगितलं की जाहिरातीशिवाय माझं पेपर चालणार नाही, माझा पत्रकार चालणार नाही, माझा संपादक टिकू शकणार नाही. आमच्या अस्तित्वासाठी आम्हाला आर्थिक तडजोड करावी लागते. मात्र आर्थिक तडजोड करता करता आपण कोणाचं उदात्तीकरण करतो आहोत? कोणाचे फोटो हेडलाईन दाबून आम्ही त्यांच्या वाढदिवसाचे फोटो पूर्ण पानभर लावतो आहोत. पूर्ण पान झाकून टाकावं एवढं मोठं कर्तृत्व आहे का यांचं? फक्त 7 लाख रुपये आमच्या दैनिकाला दिले म्हणून आमच्या सगळ्या बातम्या लपवून त्यांचं पूर्ण पान छापायचं का? हा विचार मला वाटतं पत्रकारांनी किंवा पत्रकारितेने करायला हवा. काय हे आर्थिक क्षेत्रामध्ये आज तुम्हा आम्हाला नोटबंदीच्या काळामध्ये सगळ्यांना म्हणजे 60 वर्षाच्या माणसालाही आणि 30 वर्षाच्या पोरालाही, 90 वर्षाच्या भांडवलदाराला किंवा मोठ्या उद्योगपतीला किंवा शेतकऱ्याला 2.5 लाखामध्ये आणून ठेवलं. 100% भारतीय नागरिक 2.5 लाखाचा मालक झाला. हे नोटबंदीचं षडयंत्र तुम्हा आम्हाला जनतेसमोर मांडता आलं नाही. काय आज आर्थिक परिस्थिती? 100% भारतामधल्या सरकारी यंत्रणा कुणातरी 1-2 भांडवलदारांना विकल्या जातात आणि संपूर्ण समाज मात्र हतबल होऊन हातावर हात ठेवून पाहतोय. मला वाटतं पत्रकारितेला मोठी संधी आहे. यामध्ये शोध घ्या की सगळाच माल एकाच घरात कसा चालला, यावर देखील आम्हाला मंथन करणं गरजेचं आहे, चिंतन करणं गरजेचं आहे. आणि चिंतन मंथन करून लिहा असं मी म्हणेल की सरळ सरळ लिहू नका, संदीप घोरपडे सांगतोय म्हणून लिहू नका, करा विचार. अहो, बँकांमध्ये जर तुम्ही आम्ही गेलो तर आम्हाला जर 10 लाखाचं कर्ज हवं असेल तर आम्हाला 100 फेऱ्या माराव्या लागतात आणि उद्योगपती सरळ सरळ लाखो हजारो कोटीचं कर्ज त्यांचं माफ होतं आणि ते माहितीच्या अधिकारामध्ये जनतेला मिळतं. मग याच्यावर कोणी बोलणार की नाही? तर आर्थिक परिस्थिती तुमची आमची हवालदिल झाली, पण तुम्ही आम्ही बोलायला तयार नाही. आणि मग काय बोलावं राजकीय स्थितीवर? आज राजकीय स्थितीवर बोलायचं म्हटलं तर तुम्हालाच हसू येईल. या जळगाव शहरामध्ये जे बिनविरोध निवडून आले आत्ता, तुमच्या मनाने तुम्ही त्यांचं अभिनंदन केलं? करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण त्यांनी अभिनंदनपर कार्य केलं असतं, ते बिनविरोध निवडून आले असते तर कदाचित तुम्ही रांगा लावून त्यांचं अभिनंदन केलं असतं. पण भय, धाक, पैसा, मगरुरी, सत्ता याचा वापर करून जर तुम्ही बिनविरोध होत असाल तर लोकशाहीला अतिशय मोठा धोका निर्माण झाला, ही गोष्ट तुम्ही विसरता कामा नये. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून घेता आपण स्वतःला, आणि मग लोकशाहीचं रक्षण करण्याची जबाबदारी विसरता कसे? म्हणून मी तुम्हाला सांगेल की खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. पत्रकारितेला खूप मोठी संधी आहे की आपल्या लेखणीमुळे अनेक राजकारणी घरचा रस्ता धरतील, हे विसरू नका. कारण राजकारण करत असताना त्यांनी सुखदुःखामध्ये कोणाचा, म्हणजे माझंच उदाहरण सांगतो पुन्हा एकदा. कोरोना काळामध्ये राजू दादा, संपूर्ण गाव ठप्प झालं. 23 तारखेला लॉकडाऊन लागलं. 23, 24, 25 मला देखील कळालं नाही लॉकडाऊन हे सगळं बंद आहे. मस्त गच्चीवर फेऱ्या मारत होतो, शांत वातावरण होतं, चिमण्यांचा, कावळ्यांचा, पोपटांचा, पक्ष्यांचा गुंजारव येत होता, आनंद वाटत होता. जरा खूप दिवसानंतर विश्रांती मिळालेली होती. राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये सतत धावपळ करणारा संदीप घोरपडे गच्चीवर निवांत फेऱ्या मारत होता. फेऱ्या मारता मारता संध्याकाळी माझ्या लक्षात आलं की मी पगारदार नाही, माझ्या घरामध्ये डबे भरलेले आहेत. मला माणसं कोणती आठवली माहितीये का? स्लॅब टाकायला जातात ना त्या गाडीवर बसून, स्लॅब टाकायला जाताना सकाळी पोहे खातात आणि संध्याकाळी मजुरी मिळाल्यानंतर घरी जातात, बाजार करतात आणि मग त्यांची चूल पेटते. 3 दिवसापासून सगळं बंद आहे, यांचं काय झालं असेल? मी चेतन शहा नावाच्या माणसाला फोन लावला, गोशाळा चालवतो. चेतन भाऊ, काय झालं असेल या लोकांचं? संदीप, मी फोन करतो, ते बांधकाम क्षेत्रातलेच. ते म्हणे भाऊ काहीच खायला नाही, 3 दिन झाले, काय करायचं? आम्ही ठरवलं खिचडी शिजवून त्यांच्या घरी घेऊन जाऊ. गांधीपुरा नामक स्लम एरिया आहे. खिचडी शिजवली, किती लोकांची? 2000 लोकांना पुरेल अशी खिचडी शिजवली. तिथे गेलो, मास्क लावलेले, पोलीस बंदोबस्त, रांग लावून खिचडी वाटली. खिचडी संपली पण रांग संपली नाही. वेदना झाल्या मनाला, पुन्हा एक पातेलं शिजवून आणलं, रांग संपता संपेना. आणि मग मनात विचार आला, गावामध्ये असे किती जागा आहे? अशा 21 जागा निघाल्या की जिथे शिजलेलं अन्न पाठवावं लागलं. किती दिवस पाठवलं शिजवलेलं अन्न? शिजवलेलं अन्न 90 दिवस पाठवलं. 90 दिवस कोरोना काळामध्ये. एवढा श्रीमंत घोरपडे आहे का? एवढा श्रीमंत घोरपडे नाही. पण ही झोळी पसरवली समाजापुढे. समाजाला सांगितलं की असं असं चालू आहे, असं असं करतो आहोत. व्हिडिओ टाकत होतो स्वयंपाकाचे, बाजाराचे, आणि दर दिवशी 1,10,000 रुपये जमा व्हायचे, त्याचं अन्न शिजायचं आणि दोन्ही टाइम अन्न पाठवलं. रोज रोज भात खिचडी काय खातील म्हणून आम्ही पोळ्या लाटायला सुरुवात केली. पण एवढ्या पोळ्या लाटायच्या कशा म्हणून पुऱ्या वाटायला सुरुवात केली. पण मग पुऱ्या रोज दिल्या, भाजी रोज बदलवली, अनेकांची भूक भागली. याच्यासाठी सामाजिक हृदय लागतं. पण एका राजकारणाकडे गेलो, एका काय म्हणून मी नाव सांगतो, Anil Bhaidas Patil मंत्री झाला होता तेव्हा तो आमदार होता, बसायला आम्हाला कुठेच जागा नव्हती, तिथे बसलो. त्याने काय सांगावं, घोरपडे तुझ्या तातासने यादी करा ना भाऊ, त्यांना म्हणून नाव लिहू नको, या गरीब मरू दे साला, यसले मी शेवटला दिन 500 रुपया मा इकतलेस, यसले खावडान गरज नाही. परत त्याच्या दारात गेलो नाही मागायला. इतकी भयानक स्थिती. अशी जर तुमची राजकीय स्थिती असेल, असं जर राजकारण होणार असेल की सर्वसामान्यांच्या सुखदुःखात धावून धावून जाणारा माणूस आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री होणार असेल आणि त्याच जागेवर जर आज 50 कोटीमध्ये आमदार विकत घेणारा मुख्यमंत्री होणार असेल, 5 कोटीमध्ये मंत्रीपद घेणारा माणूस असेल किंवा 50 रुपयापासून तर 5000 रुपयापर्यंत मतदाराचं मतदान विकत घेणारा माणूस राजकारणामध्ये टिकत असेल, तर मला वाटतं यावर तुम्ही अतिशय परखडपणे लिखाण करायला हवं. कारण आज कोण कोणत्या पक्षात आहे हे सांगता येत नाही, उद्या कोण कोणत्या पक्षात राहील हे सांगता येत नाही. आणि इतकं गलिच्छ राजकारणामध्ये तुम्ही आम्ही मात्र सामाजिक कार्यकर्त्यांना किंमत द्यायला तयार नाही. जी माणसं आयुष्य समर्पित करतात सामाजिक योगदान म्हणून, त्या माणसाला मात्र आपल्या लेखणीने कधी सन्मान दिला नाही, त्या माणसाला सन्मानाची जागा दिली नाही. या पैशाच्या जीवावर निवडून येणाऱ्या माणसांची आम्ही वाट पाहतो, ते आल्यानंतर त्यांचा उदो उदो करतो, त्यांच्या अंगावर फुलाचा वर्षाव करतो, मात्र त्यांच्या मनामधलं काळं हे मात्र समाजापुढे आम्ही येऊ देत नाही. यांची काळी बाजू समाजापुढे आणा आणि आपला समाज स्वच्छ करा, एवढंच मी आज तुम्हाला सांगेल. आणि पुन्हा एकदा सप्तधारीमध्ये आरोग्य, शिक्षण आणि उपजीविका, आरोग्य क्षेत्रामध्ये काय चाललंय एकदा जरा गोळी चेक करा मेडिकलमध्ये जाऊन. जी गोळी 3 रुपयाला बनते ती गोळी 300 रुपयाला विकली जाते. तुम्ही बोलायला तयार नाही. गरीब माणसाने आजारी पडू नये अशी स्थिती निर्माण झाली आहे. कट प्रॅक्टिसने डॉक्टरांचा प्रचंड प्रमाणामध्ये नफा होतोय आणि आमचं मात्र नुकसान होतंय. तुम्हा आम्हाला गोळ्यांची सवय लावल्या जाते. डायबिटीजची गोळी रेग्युलर, बीपीची गोळी रेग्युलर. तुम्हा आम्हाला मुळापासून आरोग्य तंदुरुस्त होईल अशा गोळ्या दिल्या जात नाही, अशाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि उपजीविकेचं म्हणाल तर MA झालेला मुलगा जर 15,000 कामाला लागत असेल तर उपजीविका सुद्धा शून्य आहे. पुन्हा एकदा या सप्तधारेच्या माध्यमातून तुम्ही हे सुदर्शन चक्र म्हणतोय मी, हे सुदर्शन चक्र घेऊन समाजामध्ये जा आणि आजची पत्रकारिता अतिशय स्वच्छ करा. या अतिशय भस्मासुराचं शिरच्छेद करा, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.